सो आता आपण आपल्या एका होतकरू मित्र NIKHIL YOGI याच्या आयुष्याचा एक स्ट्रगल जाणून घ्यायला आलेलो आहोत. त्या संदर्भात आपल्या काही चर्चा होणार आहेत. आता आपल्या चर्चेला थोड्याच वेळात सुरुवात होईल. पाहूया कशी रंगत येते आपली चर्चा. So here we are about to start our very first episode of Basun Bolu आपल्या होतकरू मित्राबरोबर NIKHIL YOgi. Hello Nikhil.
Hello.
So कसं वाटतं तुला आता इथून we are about to start our first episode, त्याबद्दल काय म्हणशील तू?
एकदम एकदम ऑसम वाटतंय, एकदम छान वाटतं.
चल चर्चेला सुरुवात करूया.
Sure.
बस ना. नमस्कार मित्रांनो, आता आपण आपल्या व्हेरी फर्स्ट एपिसोड बसून बोलूच्या ह्याला सुरुवात करणार आहोत आणि आपल्यासोबत पहिले आपले जे मित्र होतकरू मित्र असणार आहेत ते आहेत NIKHIL YOgi. Hello Nikhil.
Hello.
आज आपण यांच्याबरोबर बसून आपली ही पहिली पहिली चर्चा सुरू करणार आहोत. So we are about to start our first episode. So आपण इथे एकंदर या तुझ्या संपूर्ण जर्नीच्या स्ट्रगलबद्दल आणि त्यातून झालेल्या काही गमतीदार किस्स्यांबद्दल बोलणार आहोत. So let's start. तू मला आमच्या व्ह्युअर्सला सांगशील की कसा झाला एकंदर तुझा प्रवास, how about your childhood, तिथून तुझं स्कूलिंगला कशा पद्धतीचं वळण मिळालं?
Talking about my childhood, me basically चाइल्डहुडपासूनच me low vision आहे. मला बेसिकली रेटिना प्रॉब्लेम आहे आणि चाइल्डहुडमध्ये टिल्थ 8 मी नॉर्मल स्कूलमधनंच मी माझं एज्युकेशन घेतलं, इंटिग्रेटेड स्कूलमधून.
ओके, म्हणजे इंटिग्रेटेड स्कूलमध्ये. Yes, okay.
आणि लेटर ऑन मध्यंतरीच्या काळात इन 2002मध्ये मला रेटिना डिटॅचमेंटचा इश्यू झाला. तर त्याच्यानंतर मी नॅबमध्ये ॲडमिशन घेतली Cover up झाल्यानंतर, म्हणजे मेडिकली परत रिफिट झाल्यानंतर.
Okay.
आणि मग तिथपासून 10वी 12वी करस्पॉन्डन्स आणि मग त्याच्यानंतर मी डायरेक्टली GTL foundation म्हणून आहे, तर त्यावेळेला MSCITचा कोर्स करून Computer बेसिकचं म्हणजे त्या वेळेत मी थोडंसं कॉम्प्युटर बेसिकचं मी एज्युकेशन घेतलं घरच्या घरी, जसं MSCIT courses आहेत वगैरे, after completion of my 12th.
Okay. Right, right.
आणि त्याच्यानंतर GTL फाउंडेशनमध्ये मी सॉफ्टवेअर प्रोग्रॅमिंगसाठी गेलो होतो फॉर this course.
Okay,
आणि तिथनं मला बेसिकली खरं सांगायचं तर खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी मिळाली. तिथपासून खरं बघायला गेलं तर जीवनाचा मोठा प्रवास माझा सुरू झाला.
लवली.
म्हणजे माझं जे मेन करिअर आहे, माझं जे मोटिव्ह होतं की नाही आपण मोठेपणी इंजिनियर व्हावं, ते स्वप्न जे मला असं वाटलं 2002मध्ये की नाही आपलं स्वप्न संपलं, पण नाही, पण ते परत रिस्टार्ट झालं, परत ते मला मिळवता आलं.
Okay,
आणि तसं मी 2011मध्ये BCA कोर्सला इग्नूमधनं मी ॲडमिशन घेतली BCAसाठी आणि 2015-16मध्ये मी कंप्लीट केलं ते.
that's lovely. But मला एक सांग मित्रा, जे हे सगळं जरी खरं असलं तरी मला एका गोष्टीचं फारच कौतुक वाटतंय, ते म्हणजे ब्लाइंडच्या माझ्या वेळेसच्या जी समज होती त्यानुसार बरेच लोक आयदर टेलिफोन बूथ किंवा एकदम बेसिक ट्रेडिशनल वर्किंगच्या ह्याच्यामध्ये जात होते, केनिंग चेअर मेकिंग वगैरे वगैरे. अँड then म्हणजे तुला कोणी असा प्रकार कसा, एकतर हा प्रकारच तुला कोणी सुचवला की कम्प्युटरच्या विश्वात म्हणजे सायबर वर्ल्डमध्ये जाऊन आपण काहीतरी करावं, and that too like a website development. आणि दुसरं म्हणजे कोणी तुला असं कर, म्हणजे या गोष्टीची प्रेरणा तुला कोणी दिली आणि तुला कसं वाटलं की आपण याच्यात काहीतरी करू शकतो?
पूर्वी टेलिफोन ऑपरेटर म्हणून ब्लाइंड लोक काम करत होते, पण आता only because of one thing, आणि मी गोष्ट सांगू इच्छितो आणि एवढी अभिमानाची गोष्ट आहे ती, की जॉज नावाचं स्क्रीन रीडर आलं आहे मार्केटमध्ये.
ओके,
तो बेसिकली आहे इंटरनॅशनल स्क्रीन रीडर आहे तो.
म्हणजे मी त्याला म्हणजे हे जॉज स्क्रीन रिडिंग म्हणजे नेमकं काय?
स्क्रीन रीडिंग म्हणजे जे काही ऑब्जेक्ट्स वगैरे स्क्रीनवरचे आहेत ते तो टेक्स्ट टू स्पीच कन्वर्ट करून समोरच्या युजरला दाखवतो.
Okay okay okay. सो बेसिकली जे आपण डोळ्यांनी बघतो स्क्रीनवर ते हा एक साऊंड मध्ये कन्वर्ट करून आपल्याला ऐकवतो.
आपल्याला ऐकवतो.
It produce a radio sound.
या
Okay, lovely. आम्हाला याबद्दल बघायला आणि ऐकायला नक्कीच आवडेल.
आता आपण डेस्कटॉप PC समोर आहोत. आता मी तुम्हाला डेमो दाखवतो की how JAWS works. Okay.
Windows R run dialog I E X P L O R E.
तर मी हा इंटरनेट browser चालू करतोय.
Explorer enter desktop folder view list view not selected recycle bin 1 of 14. To move the items use the arrow keys to edit the selected item press F2. Google dash enter escape virtual P O D address HTTP http://www W Y D D S O O I N slash slash L blank http http://www period Y W D U P C O O I N slash and slash enter.
New tab page. Search edit. Search edit. Yogi Web Developers graph.
ही एक मी website चालू केलेली आहे,
Welcome to Yogi Web Developers heading level 1.
Okay, Yogi web developers.
Yogi web developers आमच्याच कंपनीची वेबसाईट आहे.
Okay. तर आता जर ही गोष्ट सगळंच बोलून दाखवतोय हा सॉफ्टवेअर, म्हणजे आता आम्हाला जसं ऐकायला येते तू काय जे टाईप करतोयस, तर युजर नेम पर्यंत ठीक आहे, पण समजा आता माझ्या ईमेलला माझा पासवर्ड असेल आणि समजा माझ्या बाजूला कोणी एक असा व्यक्ती असेल ज्याचा हिडन इंटेन्शन असेल की बघूया काय याचं, किंवा लांबूनच एखादा व्यक्ती बसून तर बघते की पासवर्ड, मग ते पासवर्डचं कसं वर्कआउट होतं याच्यात?
पासवर्डचं कसं आहे, बेसिकली जेव्हा आपण टाईप करत जातो विथ the screen read, मी तुम्हाला डेमो दाखवतो how does it work.
Okay
Image Gmail enter. Gmail visited link. Gmail visited link.
आता तो जॉज आम्हाला काय करतोय, स्क्रीन रीड आउट करून दाखवतोय की एंटर your password.
Gmail Gmail page Yogi at gmail dot space.
Okay
तर आम्ही इथे पासवर्ड टाकतो.
Star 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 star.
Basically being a password तो हिडनच असतो.
Star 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 star.
Okay
मग त्याच्यामुळे काही in the form of stars ते अपियर होतं स्क्रीनवर and in the same way screen reader आम्हा लोकांना सांगतो की it is a star.
Star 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 Alt F4. Alt tab. Alt F4. Interface page.
okay, म्हणजे जे स्क्रीनवर स्टारच येतं आणि ते तुम्हाला स्टारच बोलून दाखवतं.
Star याचं तीच तो रीड करून दाखवतो. हो, स्टारच बोलून दाखवतो.
That's lovely. Okay, that's lovely. Computer हे ब्लाइंड लोकांसाठी सध्या शक्य आहे हे because of जॉसच्या इन्व्हेन्शनमुळे, कारण जॉस हे कम्प्युटर वापरण्याचं ब्लाइंड लोकांचं एक माध्यम आहे. सो मग आता या एकंदर प्रवासात तुझं सध्याचं फर्स्ट असाइनमेंट कुठचं आहे? Who is your first client that you work for?
My first project was given to me by Labhendra Mhatre. त्याचं डेस्कटॉप ॲप्लिकेशन होतं.
कोण आहेत ही व्यक्ती हे लाभेंद्र?
लाभेंद्र म्हात्रे एक फेमस फिजिओथेरपिस्ट आहेत, ब्लाइंड फिजिओथेरपिस्ट आहेत ते, आणि त्यांचं क्लिनिक चुनाभट्टीला आहे.
ओके.
त्यांनी त्यांच्या OPDसाठी त्यांनी मला गेल्या वर्षी प्रोजेक्ट दिला होता करायला, तर त्यांचं मी सक्सेसफुली डेव्हलप करून दिलं आहे ॲप्लिकेशन त्यांना. ॲज वेल ॲज त्यांची वेबसाईटचं सुद्धा प्रोजेक्टचं काम सध्या चालू आहे, म्हणजे ह्या वर्षीचं.
ओके. मला एक सांग निखिल, हे जे सगळं तू काही करतोय याच्यामध्ये तुम्ही ब्लाइंड आहात, म्हणजे या पर्टिक्युलर फील्डमध्ये तुम्ही ब्लाइंड आहात म्हणून स्पेसिफिक चॅलेंजेस काय असतात रे?
बेसिकली चॅलेंजेस ह्याच्यात ITमध्ये थोडेफार अजूनही फेस करावे लागत आहेत, कारण अंडर डेव्हलपमेंटच आहे. जसं आपले स्क्रीन रीडर मगाशी तुम्हाला डेमो दाखवला, तर बेसिकली ग्राफिक्स वगैरे म्हणजे ग्राफिक डिझायनिंग वगैरे आहे. बरेचसे क्लायंट्स मला असे मिळतात, म्हणजे येतात ते की तुम्ही आम्हाला ॲनिमेटेड व्हिडिओ बनवून द्याल का, किंवा 3D animation वगैरे यूज करून त्याचे काही पिक्चर्स किंवा इमेजेस तुम्ही टाकाल का आमच्या वेबसाईटवर. तर अशा वेळेला आम्हाला खूप मोठं चॅलेंज आमच्यासमोर उभं राहतं की अरे बापरे, ग्राफिक्स आणि इमेजेस तर जॉज वाचत नाही, तर मग याला आम्ही एडिटिंग कसं करणार. बेसिकली अंडर डेव्हलपमेंट आहे अजून. येत्या काही वर्षामध्ये जे 3D animation सॉफ्टवेअरसाठी जे आमचं स्क्रीन रीडर सपोर्ट करत नाही आहे तो आता होणारच आहे, कारण अंडर डेव्हलपमेंट असल्यामुळे थोडंफार 50 to 60% possible झालेलं आहे त्या लोकांना, जे डेव्हलपर्स आहेत मेन जे स्क्रीन रीडर डेव्हलप करत आहेत, तर त्यांना 70-80% सक्सेस मिळाला आहे. आणि या पुढील काही काळात इन 2019 100% पॉसिबल झालेलंच आणि होणारच आहे.
बट मला असं वाटतं की there are two things I think जे आता तुझ्याशी बोलता बोलता माझ्या मनात आल्या, त्या म्हणजे अशा की there is a slight difference between website development आणि वेब डिझायनिंग. म्हणजे मला असं वाटतं की ग्राफिक्सचं जे काय असेल, it is basically to do with designing, which is to do with appearance. म्हणजे ही गोष्ट स्क्रीनवर कशी अपियर व्हायला हवी. जसं आपण आता आम्ही पिक्चरचं जर उदाहरण दिलं तर एक कथा असते, एक पटकथा असते, that is your screenplay. So screenplay करणाऱ्यांचं basic काम असतं हे अपियर कसं होईल स्क्रीनवर हे दाखवण्याचं, इजंट it? So डेव्हलपमेंटमध्ये मला असं वाटतं की तुमच्या रिक्वायरमेंट फुलफिल करण्याचं जे काही बेसिक काम आहे, जसं की पायाभरणी म्हणा किंवा फाउंडेशन डेव्हलपमेंट म्हणा किंवा तुम्ही एखाद्या लिंकमध्ये गेल्यावर नेमक्या तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी आम्ही समोर दाखवू या गोष्टींचं काम असेल. बाकी त्या गोष्टी तुमच्या स्क्रीनवर कशा अपियर होतील हा एकंदर वेगळा भाग असेल असा माझा अंदाज आहे. याच्यावर तुला काय बोलावंसं वाटेल?
Website development and website designing basically कसं होतं की तुमचा प्रश्न बरोबर आहे. पटकथा आणि म्हणजे आपण जे व्हिडिओज वगैरे समोर बघतो तर त्याच्यात एडिटिंग करणे किंवा आता मगाशी जसं मी 3D animation वगैरे बोललो तर मला स्क्रीन रीडर सपोर्ट करत नाही.
एक्झॅक्टली.
तर त्यात कसं बेसिकली दोन गोष्टी कम्प्लीटच वेगळ्या आहेत. आता 3D ॲनिमेशनमध्ये कसं तुम्हाला त्याच्यात पिक्चर्स ड्रॉ करावे लागतात, त्याला एक इफेक्ट द्यावा लागतो की जसं की एक कार्टून आहे तर तो जम्प करत उड्या मारत आनंदाने आला, तर हे जे ड्रॉइंग करून जे तुम्हाला इफेक्ट आणायचा आहे तो effect I think screen reader basically support नाही करत त्या गोष्टीला, कारण तुम्हाला माऊसने डायरेक्ट ड्रॉइंग वगैरे काढायचं असतं. आणि compared to web development and web designing यात कसं फुल कोडिंग असतं. आता समजा एखादं इमेज तुम्हाला ॲड करायची तर इमेजला कसं डायरेक्ट कोडिंग आहे, तर ते कोडिंग तुम्हाला टाकून प्रॉपरली ती इमेज इन्सर्ट करून तुम्हाला सेट करायची आहे पेजवरती, आणि हे सगळं पूर्णपणे कोडिंगनीच सगळी ही कामं होतात.
सो छानशी कॉफी आलेली आहे मित्रा. काकू फायनली आपल्या फ्रेममध्ये तर येऊ शकल्या नाहीत, पण त्यांनी छानशी अशी कॉफी दिलेली आहे and we can now have our discussion over a coffee. मला एक सांग, थोडंसं मी डायग्रेस होतोय आता आपल्या एकंदर फील्डपासून, because we know that you are doing good, पण हे जे काही डिस्पाईट your visual impairment हे जे काही तू करतोस या सगळ्याचं जे तुला मोटिवेशन आहे ते कसं मिळालं? म्हणजे what has really motivated you to do this, to get into a website development which is dominated by sighted people? आणि दुसरी गोष्ट, तू तुझ्या एज्युकेशनमध्ये सांगितलं आहेस की तुझं जे 12वीपर्यंतचं जे काही शिक्षण आहे ते आर्ट्समधून झालेला आहे आणि आर्ट्समधून एकाएकी then you are jumping into a field of computers, which is तसं म्हणायला गेलं तर आपण काही करायचं ठरवलं तर sky is not a limit, कारण पुढे sky becomes a challenge when you jump. So त्याबद्दल जरा थोडंसं सांगशील तर मी म्हणजे खरंच खूप ऐकण्यासारखं असेल ते.
तर लहानपणापासून जेव्हा मी पहिलीत असताना मी जेव्हा फर्स्ट टाईम MS-DOS computer बघितला, तर मला एक अट्रॅक्शन निर्माण झालं की आपण नुसतं कीबोर्डवरून इनपुट देतोय, काय कमांड्स देतोय आणि तो आपल्याला हवे तसं गोष्टी तो करून दाखवतोय. ह्या गोष्टी मी जेव्हा बघायला सुरुवात केली तर तेव्हापासून मला जास्त इंटरेस्ट नाही, अरे हे होतं कसं, प्रोसेसिंग काय प्रकार आहे, कसं होतं हे, आपण जे अपेक्षित आपल्याला ज्या गोष्टी आहेत, हाच कसं काय तो तसं तर तसंच करून देतो. तर त्याच्यामुळे IT फील्डमध्ये म्हणजे कॉम्प्युटर सेक्टरमध्ये जसं प्रोग्रॅमिंग वगैरे आहे, यात माझा इंटरेस्ट त्यापासून म्हणजे त्यावेळेपासून डेव्हलप होत गेला. आणि फ्युचरमध्ये मोटिवेशन म्हणा किंवा प्रोत्साहन देणं, ह्याला मी फुल क्रेडिट मी माझ्या आईबाबांना देईन आणि माझ्या आत्यालासुद्धा.
Okay, that's lovely. आई बाबांचं तर ठीक आहे, how आत्या is involved in this?
कारण आत्याला बेसिकली जेव्हा मला 2002मध्ये इश्यू झाला डोळ्याचा, तर मग तेव्हा तिला थोडंसं प्रश्न पडला की आता हा पुढे कसं करणार, ह्याचं करिअर काय. आणि ती बेसिकली माझी आत्या बहिणी दोघी पण USला असतात, एक लंडनला असते, एक अमेरिकेला असते, दोघी पण सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. आणि त्याच्यामुळे ती IT वर्ल्डशी तशी थोडीशी जुनीच आहे, कारण माझ्या दोन्ही बहिणी IT फील्डच्याच असल्या, दोघी पण डेव्हलपर आहेत तिकडे.
Okay.
तर मग मी पण माझा पण त्याच्यात इंटरेस्ट बघून ती आणखीन इम्प्रेस झाली म्हणण्यापेक्षा खूप ती हे झाली की अरे तू कसं करणार. आणि तिला खूप एका साईडने आनंदही झाला आणि तिने माझा इंटरेस्ट बघता तिने मला खूप प्रोत्साहन दिला. इवन माझ्या आते बहिणींनी सुद्धा जेव्हा मी BCA pursue करत होतो तर BCAच्या वेळेला सुद्धा तिने मला खूप हेल्प केली ड्युरिंग माय सेमिस्टर एक्झाम्स. तर यात मी तिघांनाही इन्व्हॉल्व करेन, प्लस माझी आते बहीणसुद्धा, की तिने नोट्स वगैरे सगळ्या बाबतीत तिने मला हेल्प केली या सगळ्या गोष्टींमध्ये.
सो निखिल, हे मला सांग की जे इग्नूमधून तू BCAचं केलेलं आहेस, is it a regular college तू जिथे गेलास की जाऊन आणि शिकलास, जसं आपण आर्ट्स कॉमर्स सायन्ससाठी जातो, का हे एक करस्पॉन्डन्स सारखं आहे की जिथे आपल्याला वेब ऑनलाईन लेक्चर्स वगैरे दिले जातात आणि आपण ते फॉलो करायचं असतं?
इंदिरा गांधी नॅशनल ओपन युनिव्हर्सिटीमधून मी BCA केलं. तर ती बेसिकली करस्पॉन्डन्स कोर्सेस असतात त्यांच्याकडे, जसं की BCA आहे, BSc IT आहे. तर मग त्याप्रमाणे मी दर सॅटर्डे संडे इग्नोचे लेक्चर्स मी अटेंड करायचो त्यांच्या स्टडी सेंटर्सना.
ओके. मुंबईत हे कुठे आहे सेंटर?
मुंबईत हे स्टडी सेंटर त्यांचं घाटकोपरला आहे आणि त्यांचं रिजनल सेंटर मुलुंडला आहे.
ओके. मग हे सगळं जे करत असताना आता घाटकोपर ते Thane किंवा Dombivali वगैरे या गोष्टीतही बरंच कुतूहल असतं लोकांना की तुम्ही काम कसे कराल हा एवढा महत्त्वाचा मुद्दा कधी कधी नसतोही, पण तुम्ही या प्लेसपासून त्या प्लेसपर्यंत जाल कसे. So how about your movement for going from your home to Ghatkopar? हा प्रवास कसा असायचा वगैरे?
हा माझा 3-4 वर्षाचा जो पूर्ण डिग्रीचा जो प्रवास आहे, from first year till projects, third year आणि मग प्रोजेक्ट्स वगैरे. तर बेसिकली सॅटर्डे संडे क्लासेस असल्यामुळे कसं कम्फर्टेबल वाटायचं मला. आणि मी 2005मध्ये नॅबनी मोबिलिटीचे कोर्सेस सुरू केले ते. तर मी
ओके, असंही काही अस्तित्वात आहे तर?
हां, अजूनही आहे. म्हणजे रिहॅबिलिटेशनच्या अंडर ती लोकं ट्रेनिंग वगैरे प्रोव्हाइड करतात नॅब, म्हणजे ब्रेल, मोबिलिटी वगैरे.
ओके
तर मी त्या ह्याच्यात त्यावेळेला मोबिलिटी मी शिकून घेतली ती माझ्या फ्युचर ह्याच्यासाठी, कारण डिसेबल झालं म्हणून घरात बसणं असं नाही, तुम्ही मोबिलिटी वगैरे तुम्हाला हे शिकायलाच हवं. मग त्या गोष्टीने मला खूप हेल्प केलं. मी माझा ट्रॅव्हलही करायचो एकटा आणि आईवडीलही कधीतरी माझ्याबरोबर यायचे
ओके, म्हणजे so you can be perfectly movable, okay, from one place to other.
सेंटरवर. या Anna
That's not a problem, that's appreciable, very much appreciable. बरं निखिल, हे सगळं करत असताना एखादा तुझा असा एखादा कडवट अनुभव, म्हणजे ज्याने असं वाटलं की चायला काय फालतूगिरी आहे, की असं काय, हे काय, हे होऊ शकतं ना, ब्लाइंड असलं म्हणून काय नाही झालं, असे काय तुला एक्सपिरियन्सेस आले का कधी आजपर्यंत लोकांकडून की नाही तुम्ही बाबा आपलं काहीतरी ते म्युझिक शिका किंवा तुम्ही आपलं असंच काहीतरी छोटं ते चेअर मेकिंग वगैरे, कटलेरी असलं काहीतरी करा वगैरे, अशा प्रकारचं तुला काही कोणाचा अनुभव किंवा असं काही आजपर्यंत एवढ्या आयुष्यात तुला आला आहे का?
ना, म्हणजे लोक बाबांना सुद्धा हे करत होते की अरे तू काय त्याला हे करायला लावतोयस, BA करत होता तेच ठीक होतं, म्हणजे त्याला भले करायचं नसलं तरी तू त्याला फोर्स कर, हे कर. तर थोडंसं माझ्यावरती दबाव येत चालला होता की एक क्षण असं वाटलं की सगळं सोडून देतो मी, काही करत नाही, काही करणार नाही. पण आई म्हणाली सोडू नकोस, एकदा धरलं ते कंटिन्यू कर. मग मी बऱ्याचशा गोष्टी माझ्या आत्याबरोबर शेअर करायचो. तर मग आत्याबरोबर शेअर केलं तर आईनी आणि आत्यानी दोघांनी मिळून मला असं काही माझ्यात परिवर्तन आणलं. म्हणजे जे थोडीशी निगेटिव्हिटीमुळे जे माझ्यावरती थोडा असर झाला होता सायकोलॉजिकली, तो त्यांनी दोघांनी मिळून दूर केला आणि एवढी पॉवर दिली, एवढी एनर्जी त्यांनी प्रोड्यूस केली माझ्यात की मी बेधडक त्या ह्याच्या कामाच्या मागे लागलो मी आणि सक्सेस मिळवला डिग्रीमध्ये.
वेल मित्रा, एवढं सगळं ऐकल्यानंतर I must say की जनरली असं म्हणतात that every successful person has one woman behind him, but you are such an fortunate person की you have two womens behind you. म्हणजे तुझ्या यशाच्या मागे दोन स्त्रियांचा हात आहे, तो म्हणजे तुझी आई आणि दुसरी म्हणजे तुझी आत्या, ज्यांनी तुला एवढं प्रोत्साहित केलं की तू आज या फील्डमध्ये काहीतरी ग्रेट करण्याच्या मार्गावर चालायला तयार झालेला आहेस. सो निखिल, एकंदर एवढ्या सगळ्या प्रवासात तू त्या लोकांना काय संदेश देशील जे आज तुझ्याकडे एक इन्स्पिरेशन म्हणून पाहत आहेत? What would you like to tell the world, those who are looking at you as an inspiration, that you are doing a extraordinary work, you being a role model for them?
Basically challenges तर प्रत्येकालाच फेस करावे लागतात, पण त्याची जी ताकद आहे, फेस करण्याची जी ताकद आहे, ती तुमच्यात असायला हवी. Though you are a blind or any handicap person, तुम्हाला चॅलेंजेस तर फेस करायचेच आहे. जर काही तुम्ही हिंमत आणली की नाही, मला हे करायचंच आहे, मी हे करूनच राहणार, तर तुम्ही इझिली कुठलेही कितीही मोठे चॅलेंजेस असू दे, तुम्ही फेस इझिली करता आणि करू शकता.
So what we have learned, Nikhil, खरं तर इनफॅक्ट तुझ्या एकंदर आयुष्याच्या प्रवासातून आम्हाला हे कळलं की तुम्हाला कुठलंही काम करायचं असेल आणि त्या कामात जर बेस्ट व्हायचं असेल तर जी एक महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे एक राईट अप्रोच आणि ग्रेट ॲटिट्यूड. या दोन गोष्टी ज्या व्यक्तीकडे असतील तो माणूस कुठल्याही फील्डच्या यशाच्या शिखरावर जाण्यास कधीही तयार असतो आणि त्याला सर्वायवलची कधीच भीती वाटत नाही की आपण ह्याच्यात नाही टिकलो तर काय होणार. तो माणूस टिकतोच. खरंच तुला भेटून प्रचंड आनंद झाला. We have a great pleasure meeting you and we have learned a lot from you. So good luck, bro, आणि खूप छान असं काम करत. बसून बोलूमध्ये तू आम्हाला वेळ दिल्याबद्दल मंडळ आभारी आहे.
Thank you.